नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी PV sir, Rajmudra agriculture FORUM तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचं जे काही लेक्चर आहे ते लेक्चर आपण जी काही महासिरीज आपण सुरू केलेली आहे, AFO जे काही पेपर आहेत, AFO असतील, नाबार्ड असतील किंवा ICARचे पेपर असतील, ते 2012 पासून ते 2024 पर्यंत आपण मराठीतून ते सर्व पेपर विश्लेषण करतोय आणि तेही ॲग्रिकॉस विद्यार्थ्यांसाठी मोफत आहे. जे विद्यार्थी ग्रामसेवकची तयारी करतायत, जे विद्यार्थी कृषी सहाय्यकची तयारी करतायत, जे विद्यार्थी कृषी विद्यापीठ भरतीची तयारी करतायत, या सर्व भरतीच्या विद्यापीठातील किंवा सर्व भरती जी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही खास एक सिरीज घेऊन येत आहे अगदी मोफत. आणि यामध्ये जे काही नवीन विद्यार्थी तुम्ही लेक्चर पाहत असतील तर त्यांनी सर्वांना विनंती आहे की हे जे काही चॅनल आहे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन जे आहे त्याच्यावरती प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळेस नोटिफिकेशन लेक्चर घेईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यावेळेस तुम्ही लेक्चर केव्हाही पाहू शकता. मित्रांनो बघा, आताच तुम्ही काल परवा पाहिलं की कृषी विभागात खूप मोठी भरती आहे, 1693 जागाची भरती लवकरच होईल. त्याच अभ्यासासाठी या सिरीजचा खूप महत्त्वाचा वाटा राहील. त्या अभ्यासामध्ये खूप महत्त्वाचं तुम्हाला यामधील गोष्टी कळतील, प्रश्न कसे असतात, काय आहे, त्या सर्व बाबीसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आहे असं आपण म्हणू शकतो. चला मग वेळ न लावता आपण जी काही आहेत आजचं आपलं हा मला वाटतं तिसरं लेक्चर असेल आणि आजचं जे काही 16व्या क्रमांकाचा प्रश्न असेल आणि आजचा पहिला प्रश्न काय आहे, AFO न 2023-24 मध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न विचारलेले ते आपण पाहिलेत. आजच्या पेपरमध्ये AFO 2023-24 मध्ये विचारलेले जे कोणते प्रश्न आहेत त्याच्यावरती आपण भर देऊया. यामध्ये मित्रांनो सांगत असताना 16व्या क्रमांकाचा जो काही प्रश्न आहे, 16व्या क्रमांकाचा प्रश्न नीट बारकाव्याने पहा. XC2 हिरवळीचे खत तयार करण्यासाठी कोणत्या पिकाचा किंवा वृक्षाचा वापर करतात असा प्रश्न आहे. परंतु हा जो प्रश्न आहे, आता असेच प्रश्न आहेत आम्हाला जे काही प्रॉब्लेम मध्ये टाकले तुम्हाला सांगतो. IBPS न ज्यावेळेस पेपर घेतला, डिप्लोमाचे पोरं जे गायब झाले, जे काही परीक्षे त्यांना जे काही अभ्यास असून सुद्धा त्यांना प्रश्न सोडवता आले नाहीत, ह्याचं रिझन हे ट्रान्सलेट आहे मित्रांनो. आणि असेच प्रश्न जे काही आहे ट्रान्सलेटमध्ये जे येणाऱ्या अडचणी आहे त्यासाठीच आपण ही सिरीज सुरू केलेली आहे. इथं जर असा प्रश्न असता की XC2 हिरवळीचे खत याच्या जागेवर XC2 हा प्रश्न नसेल आणि इथं पूर्वस्थितीत हिरवळीचे खत तयार करण्यासाठी कोणत्या पिकाचा किंवा वृक्षाचा वापर करतात, म्हणजे पूर्वस्थितीत म्हणण्यापेक्षा इथं काय विचारलंय, XC2 विचारलंय. म्हणजे तुम्हाला दोन पद्धतीने आपण हिरवळीच्या पिकांची लागवड करतो हे तर माहिती आहे. एक तर ज्या शेतामध्ये आपल्याला पिकं हिरवळीचे गाडायचे त्या शेतामध्ये आपण पिकं लागवड करतो आणि तेच पिकं मोठे झाल्यानंतर त्या शेतामध्ये जागेवरती आपण गाडतो. दुसरी पद्धत काय आहे, बांधावर किंवा शेजारच्या जमिनीमध्ये आपण वृक्षांची लागवड करतो. सरळ सरळ आपण बांधावरच जास्त लागवड करतो आणि त्या बांधावरील वृक्षांच्या जे फांद्या आहेत, जे काही पानं आहेत, फांद्या आहेत, त्या तोडतो आणि आपण जमिनीमध्ये टाकतो. मग यामध्ये ह्या दोन पद्धती आहेत, पण इथं काय विचारलंय, इथं विचारलंय एक सीटू हिरवळीचे. आता हिरवळीचे खत तयार करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी आहेत, सुबाबूळ आहे, सेसबेनिया आहे किंवा चवळी पण हिरवळीसाठी आपण वापरतो, राईस बीन आपण वापरतो, धेंचा आपण वापरतो. हे सगळे जे ऑप्शन मध्ये पाचही पाच ऑप्शन आपल्याला दिसत आहेत, या पाचही ऑप्शन मध्ये आपल्याला इथं दिसतंय की बाबा सर्व हिरवळीचे आहेत. पण इथं काय आहे, स्थलांतर करून म्हणजे एका पूर्वस्थिती म्हणजे पूर्वस्थितीमध्ये लागवड केलेली आहे आणि त्या ठिकाणापासून आपल्याला शेतामध्ये फांद्या तोडून आणायच्यात. यापैकी कोणतं पीक आहे की आपण फांद्या तोडून जमिनीमध्ये ते शेतामध्ये मूळ ठिकाणी आपण गाडू शकतो, ते पीक कोणतं असं विचारलंय. मग हे जे आहेत सेसबेनिया असेल, चवळी असेल, राईस बीन असेल, धेंचा असेल, हे सगळे तुम्ही शेतामध्ये लावू शकता. पण सुबाबूळ हे शेतामध्ये न लावता हे डायरेक्ट बांधावरती लावतो आपण, कारण की सुबाबुळामध्ये नत्र स्थिरीकरण करण्याची क्षमता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तरी आपण हे बांधावर लावू शकतो आणि बांधावर लावून आपण पिका शेतीमध्ये हे टाकू शकतो. हे आहे याचं उत्तर, करेक्ट. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया, मसूर पीक. बघा हा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तुमची कृषी सेवक परीक्षा झाली त्यालाही प्रश्न होता, EFO असू द्या, तुमची कुठलीही परीक्षा होऊ द्या, तुमचा कुठलाही पेपर असू द्या मित्रांनो, तुम्ही कुठलाही पेपर द्या ॲग्रिकॉसचा, त्या पेपरमध्ये या घटकावर इथं प्रश्न असतो म्हणजे असतो. आता यामध्ये काय विचारलंय, मसूर पिकात रायझोबियम जीवाणू संवर्धकाच्या कोणत्या गटाचा वापर केला जातो? सरळ प्रश्न आहे, याच्यामध्ये काही विषय नाहीये. आम्हाला माहिती आहे जी काही नत्र स्थिरीकरण करतो आपण जमिनीमध्ये, जे नत्र नायट्रिफिकेशन म्हणू आपण त्याला, जे वातावरणामध्ये जी काही 78% नत्र आहे ते 78% नत्र पिकांना बाकीचे मुळा जमिनीला उपलब्ध करून देण्याचं काम काही पिकं करतात. या जे काही पिकं नत्रस्थिरीकरण करतात त्या पिकांच्या मुळांवरती गाठी असतात आणि त्या गाठीमध्ये लेग हिमोग्लोबिन असल्यामुळं त्या गाठींचा रंग जो आहे नारंगी रंगाचा झालेला असतो. मग ही जी काही गाठी आहेत या गाठी कधीही द्विदल पिकाच्याच मुळावरती असतात. जर द्विदल पीक असेल तरच नत्रस्थिरीकरण होतं, एकदल पिकांसाठी नत्रस्थिरीकरण होणार नाही. म्हणजेच काय आहे हो, कारण की एकदलसाठी आम्ही ॲझाटोबॅक्टर वापरतो, जीवाणू संवर्धक आहे ते. द्विदलसाठी आम्ही रायझोबियम वापरतो. साखरयुक्त पिकं असतील तर ॲसेटोबॅक्टर आम्ही वापरतो. जर तुम्हाला भात पिकं वगैरे वापरायचे असेल तर नील हिरित सेवाळ वगैरे वगैरे आपल्याला वापरावं लागेल. असे विविध प्रकारातील विविध गटातील आपल्याला संवर्धक वापरावे लागेल. म्हणजे तृणधान्य पिकांसाठी आपण दर 250 ग्रॅम, 250 ग्रॅम दर 10 किलोला आपण 250 ग्रॅम जीवाणू संवर्धक वापरतो. हाही प्रश्न आलेला आहे, तुम्ही किती किलोग्रॅम म्हणजे साधारणतः 10 किलो बियाण्यासाठी किती जीवाणू संवर्धक वापराल, तर 250 किलो, एका किलोसाठी आपण 25 ग्रॅम जीवाणू संवर्धक वापरतो. परंतु इथं काय सांगताय की मसूर पिकात रायझोबियम जीवाणू संवर्धकाच्या कोणत्या गटाचा वापर केला जातो. एकूण हा जो काही रायझोबियम आहे मित्रांनो, या रायझोबियमचे 7 गटात विभागणी केली.
किती गट? 7 गटात विभागणी केली. आता 7 गटात विभागणी म्हणल्यानंतर हे जी काही 7 गट आहेत, ह्या 7 गटामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे पिकांचं हे दिलेलं आहे. म्हणजे कोणत्या गटामधील पिके म्हणजे नत्रस्थिरीकरण करण्यासाठी कारणीभूत ठरेल, कोणत्या गटातील आहेत, समजा चवळी आहे, वटाणा आहे, वटाणा गटात कोण, चवळी आणि वटाणा कोणत्या गटात येतात, रायझोबियम लेगोमिनोसारम मध्ये येतात का, किंवा सोयाबीन आहे, रायझोबियम जापोनिकम आहे, रायझोबियम ल्युपिनी आहे, रायझोबियम मेलेलोटी आहे. हे 7 गट कोणकोणते आहेत याचा आपल्याला अगोदर अभ्यास करावा लागेल. हे 7 गट अगोदर तुम्हाला मी सांगतो, म्हणजे तुम्हाला ह्या गोष्टी क्लिअर होतील मित्रांनो. हे जे आहेत हे 7 गट मी तुम्हाला दिलेत, तुमच्या समोर मांडलेत. हे 7 गट तुमच्या स्क्रीनवरती तुमच्या समोर आहेत. बघा 7 गट कोणकोणते आहेत. पहिला गट जे आहे यामध्ये चवळीचा गट आहे, दुसरा गट आहे हरभऱ्याचा गट आहे, तिसरा गट आहे वटाण्याचा आहे, चौथा घेवडा आहे, पाचवं सोयाबीन गट आहे. हे अल्फा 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 म्हणजे लुसर्न, म्हणजेच याला रिजका म्हणू आपण, ओके. बरसीम आहे. हे दोन्हीही चारा पिकं आहेत. इथं चारा पिकं अल्फा अल्फा आणि बरसीम. आता बघा चवळीसाठी हे जीवाणू आहेत, हे जीवाणू प्रत्येकाच्या पुढं रायझोबियम लागणार आहे. मग प्रत्येकाच्या पुढं रायझोबियम म्हणल्यानंतर आपल्याला रायझोबियम लक्षात ठेवायची गरज आहे का? नाही ना. मग रायझोबियमचाच जीवाणू आहे, म्हणजे रायझोबियम स्पेसीज आहे, रायझोबियम लोटी आहे, रायझोबियम लेगोमिनोसारम आहे, रायझोबियम फिजिओलाय आहे, रायझोबियम जापोनिकम आहे, रायझोबियम मिलीलोटी आहे, रायझोबियम ट्रायफोली आहे, ट्रायफोली आहे. आता यामध्ये तुम्हाला सांगतो, चवळी असेल, मूग असेल, तूर असेल, उडीद असेल, वाल असेल, मटकी असेल, गवार असेल, भुईमुग असेल किंवा कुल्थी असेल, ओके, ह्या पिकांसाठी स्पेसीज आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं, चवळीची लागवड स्पेसीज, स्पेस स्पेस लक्षात ठेवण्यासाठी मी कसं लक्षात ठेवलं, चवळीची एकदम दाट लागवड करतो जवळजवळ, मुगाची जवळजवळ लागवड करतो, तुरीची जवळजवळ लागवड करतो, उडीदाची लागवड, मटकीची जवळजवळ लागवड होते, गवारीची जवळजवळ लागवड होते, भुईमुगाची अशी दाट जवळजवळ लागवड होते, कुल्थीची जवळजवळ लागवड होते. याच्यामध्ये स्पेस असतो का? नाही ना. म्हणून एक लक्षात ठेव, माझ्या पद्धतीनं मी संदर्भ लावलाय बरं का, मला लक्षात ठेवण्यासाठी. आता ह्याला काही सायंटिफिक कारण नाहीये किंवा संशोधन केलेलं नाही बाबा हे तर हेच आहे म्हणून ह्याला हे आहे असं नाहीये. मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी ह्या गोष्टी सांगतोय. तूर, चवळी इथं तुम्ही कसं पहिले पहिले अक्षर पण घेऊ शकता. चमुतू, चमुतू हा जो काही आहे चमुतू, हा चमुतू म्हणजे चवळी, मूग आणि तूर, चमुतू म्हणतो. यामध्ये बघा.
इथं असं लक्षात ठेवू शकता तुम्ही, पहिलं पहिलं अक्षर, दुसरं दुसरं, कशी ट्रिक्स बनवायची त्या पद्धतीनं तुम्ही ट्रिक्स बनवा आणि या पद्धतीनं किंवा डायरेक्ट पाठ करा, कन्फ्युजन होणार नाही. ट्रिक्स जर बनवला तर कन्फ्युजन होणार नाही. पहिलं पहिलं अक्षर घेऊन एक स्मार्ट कुठलं नाव आहे ते नाव तुम्ही स्पेसीज म्हणून तुम्ही लक्षात ठेवू शकता. लोटी म्हणजे हरभरा, हरभरा लोटीमध्ये हरभरा टाकला, लोटी तांब्या लोटी, ओके, याच्यामध्ये हरभरा टाकला, रायझोबियम लोटी. त्यानंतर लेगुमिनोसारम मध्ये वटाणा, सेंगा आहेत ह्या, सेंगा, सेंगा असणारे पीक लेगुमिनोसारम. त्यानंतर रायझोबियम फिजिओलाय, सर्व प्रकारचे घेवडे, जे घेवडा आहे बाजारामध्ये जे काही प्रकार आहेत घेवड्याचे ते सगळे प्रकार या निसर्गाचे घेवडे सगळे फिजिओलाय मध्ये आले. हे जॅपोनिकम म्हणजे आमची सोयाबीन, ग्लायसिन मॅक्स आपण म्हणतो सोयाबीन, जी काही सर्वात जास्त भारतामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन काढली जाते, पिकवली जाते. त्यानंतर रायझोबियम मिलीलोटी, मेथी आणि लसूण घास, मेथी आणि लसूण घास, मेथी घास, मेथी वगैरे जे आहेत ना हे लसूण घास किंवा ल्युसर्न म्हणू आपण याला, ह्या सर्व जे आहेत ना ह्या अल्फा अल्फामध्ये येतात. ह्याला ल्युसर्न म्हणा, ह्याला रिजका म्हणा किंवा अल्फा अल्फा म्हणा बरं का. त्यानंतर बरसीम आहे, बरसीम म्हणजे ट्रायफोली, बरसीम घास याच्यासाठी खास. हे दोन जे आहेत हे फोडर पिका आहे, म्हणजे त्याला आपण चारा पिका असं आपण म्हणू शकतो. हे चारा पिकांसाठी आहे. म्हणून आपलं जे काही प्रश्न आहे इथं येऊन थांबतं. मसूरवर आपला प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथं भेटतं. म्हणून हे जे काही 7 गट आहेत ह्या 7 गटातली जी काही जीवाणू आहेत वेगवेगळ्या पिकांसाठी, वेगवेगळ्या गटांच्या पिकांसाठी आपण वापरू शकतो. म्हणून तुम्हाला मला सांगायचं आहे मित्रांनो, याचं उत्तर जे आहे हे मसूर पिकासाठी आपण रायझोबियम लेगोमिनोसारम आपण वापरतो. ते तुम्हाला माहिती आहे, जर सोयाबीन पिकात रायझोबियम जीवाणू वापरायचा असेल तर या ठिकाणी रायझोबियम जॅपोनिकम आपल्याला वापरावं लागलं असतं. आणि जर इथं मेलेलोटीच्या ठिकाणी लोटी असतं तर हरभऱ्यासाठी आपल्याला वापरावं लागतं. त्या ठिकाणी जर मेलेलोटी असतं तर तुम्हाला यामध्ये अल्फा अल्फा वापरावं लागलं असतं. त्यानंतर तुम्हाला जॅपोनिकम, मेलिलोटी, ट्रायफोली, लेगुमिनोसारम स्पेसीज हे जर असतं हे वेगवेगळे प्रश्न येऊ शकतात. म्हणून याचं उत्तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे, इथपर्यंत लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा जे काही आहे तिसऱ्या क्रमांकाचा आजचा प्रश्न, भुईमुगातील लाल केसाळ अळी नियंत्रणासाठी कोणते सापळे पीक वापरले जाते? आता हे एकात्मिक जैविक एकात्मिक नियंत्रण जे आहे आजच्या घडीला रासायनिक नियंत्रण पद्धत जी आहे ते रासायनिक नियंत्रणाच्या पद्धती आजच्या घडीला थोड्या बहुत प्रमाणामध्ये खूप कमी झालेली आहे असं मला वाटतंय. महाराष्ट्र हा जी काही सेंद्रिय शेती आहे या सेंद्रिय शेतीकडे थोड्या बहुत प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा कल वाढताना आपल्याला दिसून येतोय मित्रांनो. मग यामध्ये तुम्हाला सांगत असताना भुईमुगातील आपण लाल केसाळ अळी आपण फक्त एकावरच थांबलो, भुईमुगाचा टिक्का रोग ह्याचाच पॅटर्न आतापर्यंत राबला गेला. पण यावेळेस AFO IBPS न थोडीशी कल्टी मारली. गेल्या वेळेस काय केलंय की लाल केसाळ अळी ही तुरळक म्हणजे काही प्रमाणामध्ये कुठे कुठे आढळते, म्हणजे सारखी तर आढळणार नाहीये परंतु काही भागामध्ये आढळते. मग ह्यांनी सांगितलं की ह्याच्या नियंत्रणासाठी कोणतं सापळं पीक तुम्ही वापरणार. आता समजा सूत्रकृमी आहे, सूत्रकृमीच्या नियंत्रणासाठी आपण झेंडू वापरतो बघा, माहितीये का तुम्हाला झेंडू, आपण झेंडू जर लागवड केली तर सूत्रकृमीचा प्रादुर्भाव कमी होतो. मग ह्यांनी काय सांगितलं की जर सापळा पीक आम्हाला जर नियंत्रण करायचं असेल तर सापळा पीक म्हणून आम्ही कोणतं पीक याच्यामध्ये वापरू. आता उदाहरण फॉर एक्झाम्पल म्हणजे आकर्षित होतात त्याच्यावरती. सापळा पीक म्हणजे काय असतं, सापळा म्हणजे अडकणे, एखाद्याला पकडण्यासाठी आपण सापळा टाकतो बघा. एखाद्याला आपण एखाद्या पकडायचंय त्याला सापळा टाकून पकडला. वाघ आहे आमच्या गावात, शेतामध्ये वाघ आहे, वाघाला पकडायचं सापळा टाकला. ससा आहे, सशाला पकडण्यासाठी सापळा टाकला. डुक्कर आहे, डुकराला पकडण्यासाठी सापळा टाकला, बरोबर आहे का नाही? म्हणजे प्रत्येक किंवा माणसाला चोराला पकडण्यासाठी सुद्धा सापळा टाकला जातो बरं का. असं पर्टिक्युलर सांगायचं म्हणजे प्रत्येक आरोपीला पकडण्यासाठी सापळा टाकला जातो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. यामध्ये सापळा म्हणजे इथं कोणाला पकडायचं आहे, ह्या लाल केसाळ अळीचं नियंत्रण करायचं आहे, त्याच्यासाठी सापळा टाकायचा आहे. मग हे कसं सापळा टाकावं लागेल, तर सापळा टाकण्याची अशी पद्धत आहे भावांनो. याच्यामध्ये अशा भुईमुगाच्या अशी पेरणी करतात. साधारणतः 1 2 3 4 5, 5 लाईनी झाल्या. ही 5 लाईन झाल्या की या ठिकाणी या ठिकाणची जी काही 6वी लाईन आहे ही 6वी लाईन डायरेक्ट दुसऱ्या ह्याची म्हणजे चवळीची लाईन इथं पकडली जाते. डायरेक्ट कशाची, चवळीची लाईन, म्हणजे डायरेक्ट अजून इथं 1 2 3 4 आणि 5, हे 5 पकडल्या की डायरेक्ट इथं अजून इथं सांगायचं तात्पर्य असं की अजून एक या ठिकाणी चवळीची, इथं चवळीची लागवड केली, चवळी नंतर 5 लाईन भुईमुग, त्यानंतर चवळी, 5 लाईन भुईमुग आणि चवळी, अशा पद्धतीनं हा पॅटर्न राबवला जातो. आणि हा पॅटर्न राबवून आपल्याला या ठिकाणी याचं नियंत्रण केलं जातं. मग यामध्ये काय होतं, याच्या ऐवजी आपण हे जे आहे सापळा पीक याच्यावरती सगळे लाल केसाळ अळी यांना हे अट्रॅक्शन आहे, अट्रॅक्शन म्हणजे जास्तीत जास्त ह्या चवळीकडे ह्या धावून जातात. चवळी ह्यांना खूप जास्त म्हणजे अट्रॅक्शन करते, म्हणजे डायरेक्टली दिसली चवळी की त्याच्यावर निघतात, दिसली चवळी की त्याच्यावर जातात. म्हणून या चवळीवर गेल्यानंतर आपण यांचं नियंत्रण एक चांगलं करू शकतो. आणखी याच्यामध्ये जे सापळे आहेत, वेगवेगळे सापळे, कामगंध सापळे असतील, प्रकाश सापळे असतील, हे सापळे वगैरे लावून सुद्धा नियंत्रण होतं. यामध्ये सापळा जी काही आहे एक 2.5 एकरसाठी 2.5 एकर शेत असेल, क्षेत्र असेल, किती असेल साधारणतः जर आपण पाहिलं किती क्षेत्र आहे, साधारणतः 2.5 एकर आहे. 4 ते 5 सापळे लागतात एका हेक्टरसाठी. किती? 4 ते 5 सापळे लागतात. साधारणतः 30 ते 40 पक्षी थांबे या ठिकाणी लावले जातात. 40 ते 50 ठिकाणी पक्षी थांबे लावावे, 4 ते 5 सापळे लावायचे. या सापळ्यामध्ये काय होतं, एकदा प्रश्न विचारला, हे सापळे का लावायचे हो, सापळ्यामध्ये काय होतं नेमका? तर सापळ्यामध्ये तुम्हाला सांगायचं नर कीटक आकर्षित होतात. म्हणजे जे काही नर कीटक आकर्षित झाल्यामुळं प्रजनन होणार नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे किडींचं प्रजनन म्हणजे काही कमी नसतं भावांनो, किडींचं प्रजनन कमी नसतं, भयानक प्रजनन असतं याच्यामध्ये, लाखात करोडोमध्ये ह्यांचं प्रजनन होतं. त्याच्यामुळं सांगतो हे जे काही आहे 3 ते 40 पक्षी थांबे, म्हणजे पक्षी थांब्यावर जे काही परभक्षी कीटक आहे ते कीटक येतात आणि पक्षी येतात आणि त्या कीटकांना खाऊन टाकतात, पक्षामार्फत होतं. हे सापळे लावा, हे करा, किंवा याच्यामध्ये चवळी पण लावू शकता तुम्ही, हे चवळी ह्याचं उत्तर आहे. एरंडी पीक सुद्धा तुम्ही एरंडी ऑप्शन मध्ये असतं तर हे बी उत्तर असतं. सोयाबीनचं सुद्धा लावू शकता, सोयाबीन असतं ऑप्शन मध्ये तर हेही उत्तर राहू शकलं असतं. मावा वगैरे जे काही आहे त्यांचंही नियंत्रण आपल्याला इझिली इझी गोईंग आपण याच्यामध्ये करू शकलो असतो. म्हणून हे जी काही आहे, हे जे मुद्दा आहे, हे मुद्दा मी तुमच्या समोर मांडतोय. म्हणजे साधारणतः सोयाबीन, चवळी, एरंडी यासारखे जी काही साधारणतः सापळा पिके लागवड करून तुम्ही नियंत्रण करू शकता. कोणाचा? लाल केसाळ अळीचं नियंत्रण करण्याची ही पद्धत आहे असं आपण म्हणू शकतो. स्पोडेप्टेरा मॅरिटिएना या नावाने ह्याला ओळखतात. स्पोडेप्टेरा मॅरिटिएना, स्पोडेप्टेरा मॅरिटिएना या नावाने या अळीला ओळखलं जातं. स्पोडेप्टेरा मॅरिटियाना, स्पोडेप्टेरा मॅरिटियाना किंवा लाल केसाळ अळीच्या नियंत्रणासाठी काय वापरायचं असा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. ही चवळी आकर्षित करते म्हणून ह्याचं नियंत्रण होतं. नेक्स्ट मुद्दा घेतो, गल्ली क्रॉपिंग. गल्ली क्रॉपिंग, गल्ली क्रॉपिंग म्हणा किंवा अर्ली क्रॉपिंग म्हणा, पद्धतीत लागवड केलेल्या झाडाचे कोणते वैशिष्ट्य आहे? प्रमुख वैशिष्ट्य बरं का, इथं प्रमुख वैशिष्ट्य असं म्हणू गृहीत धरूया. काय पाहिजे माहिती का, यामध्ये जी पिकं आपण लावायची आहेत त्या पिकांची एकतर चारा म्हणून, लाकूड म्हणून किंवा फास्ट वाढणारे असतील किंवा नत्रस्थिरीकरण करणारे असतील इत्यादी याच्यासाठी आपण वापरतो. म्हणजे गल्ली तयार केली जाते. गल्ली कशी तयार होते याच्यासारखी, हे बघा सॅटेलाइटद्वारे हे इमेज घेतलेली आहे, सॅटेलाइटद्वारे इमेज घेतलेली आहे. याच्यामध्ये प्रत्येकामध्ये बघा इथं हे जे काही क्रॉप आहेत, हे बघा हे झाडं आहेत, इथं तुम्हाला दाखवतोय मी, हे प्रत्येक झाडं आहेत, या झाडांमुळे प्रत्येकामध्ये गल्ली तयार झाली बघा.
झाली का? पिकांचं संरक्षण या झाडांमुळे होतो. ह्या सगळ्या बाबी आहेत, लक्षात आलं का? याच्यामध्ये अशा पद्धतीनं अशा लाईनमध्ये आपण ह्याची लागवड करतो आणि ह्याला आपण मराठीमध्ये ह्याला गल्ली क्रॉपिंग असं म्हणायला लागतो. जी काही लागवडीच्या जी काही पद्धती आहे त्यापैकी ही एक पद्धत आहे. याला आपण ढोबळमानाने ह्याचा संबंध आपण असं म्हणू शकतो की बहुविध पीक पद्धतीशी ह्याचा संबंध थोडा बहुत यायला लागतो असं आपण मराठीमध्ये सांगतो बरं का. यामध्ये बघा, याच्यामध्ये काय आहे, एकतर उंच झाडे, उंच झाडे प्रमुख वैशिष्ट्य आहे बरं का. इथं प्रमुख लिहायचं राहिले, प्रमुख कोणते प्रमुख वैशिष्ट्य आहे, खरे वैशिष्ट्य असं आपण म्हणूया. यामध्ये उंच झाडे, उथळ मुळे असणारी झाडे, नत्र स्त्रीकरण करणारी किंवा नत्र स्त्रीकरण करत नाही, यापैकी ह्या झाडांचं काय वैशिष्ट्य आहे? गल्ली क्रॉपिंग मध्ये जी झाडं लावतो आपण, लागवड केलेल्या झाडाचे कोणतं वैशिष्ट्य आहे? ते झाड नत्र स्त्रीकरण करणारे आवश्यक आहेत, नत्र स्त्रीकरण करणारे असतात. म्हणजे जर नत्र स्त्रीकरण करणारे असेल तर वातावरणातील नायट्रोजन या जे काही आपण पिकं घेणार आहे त्या पिकांना उपलब्ध होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. त्यासाठी या पद्धतीचा वापर करतात गल्ली क्रॉपिंग पद्धतीमध्ये. हे नत्र स्त्रीकरण करणारं हे जे काही वृक्ष आहेत हे खास याचं वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणू शकतो. शेवटचं जे काही आहे, शेवटचं आपण बघूया. शेवटचं बघा, यामध्ये 20 नंबरचा आजचं क्वेश्चन काय आहे? मॅड काऊ रोग. मॅड म्हणजे वेड होणं, वेड होणं असं म्हणायचंय मला. मॅड होणे, मॅड, मॅड होणे, मॅड काऊ रोग म्हणजे वेडे होणे. ही जी संकल्पना आहे ही संकल्पना तुम्ही डोक्यात ठेवा. आता आपल्याला माहिती आहे हे विषाणू आहे का प्रोटोझोआ आहे का प्रियन्स आहे की जीवाणू आहे किंवा बुरशी आहे. मॅड काऊ रोग हा तुमच्यासाठीही नवीन आहे. हे तुम्ही कधी असे प्रश्न डेंजर असतात आणि हे प्रश्न बहुतांश विद्यार्थ्यांना येत नाहीत. म्हणजे हा मॅड काऊ रोग म्हणजे BSE याला या नावाने ओळखलं जातं. जे मुलं आज प्रॅक्टिस करतायत, जे काही जनावरांचे डॉक्टर आहेत जे प्रॅक्टिस करतायत, त्या मुलांना याबद्दल थोड्या बहुत प्रमाणामध्ये माहिती असेल का की मोठ्या प्रमाणामध्ये हा आजार नाहीये, कारण की हे कमी झालाय. 1986ची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. 1986 मध्ये युनायटेड किंगडम, 1986 युनायटेड किंगडम मध्ये दोन गायी यामध्ये हे जी काही आहेत दोन गायी आपल्याला सर्वप्रथम या रोगाने दूषित झालेल्या आपल्याला दिसतात. किती गायी? सर्वप्रथम दोन गायींना 1986 मध्ये या रोगाचा प्रादुर्भाव झाला. मग या देशामधून बाकीच्या देशामध्ये याचा प्रसार होत होत बाकी भरपूर देशामध्ये याचा प्रसार झाला, पण हा रोग अलीकडच्या कालखंडामध्ये आटोक्यात आलेला आहे असं सांगितलं जातं. संसर्गजन्य प्रथिनेमुळे होणारा हा मेंदूचा घातक आजार आहे. कशाचा आजार आहे? मेंदूचा आजार आपण म्हणूया, आजार असं म्हणूया. मेंदूचा घातक, घातक, एकदम घातक याच्यामुळे जनावरे मरतात, गायी मरतात, यामुळे मेंदूचा घातक आजार आपण म्हणू शकतो. हे आजार होतो कशामुळं? तर हे आजार मराठीमध्ये सांगायचं म्हणजे विकृत प्रथिने, विकृत प्रथिने जे काही प्रथिने आहेत, विकृत प्रथिने याच्यामुळे हा आजार व्हायला लागतो. संसर्गजन्य प्रथिनांमुळे होणारा हा आजार आहे, यालाच आपण प्रियन्स असं म्हणतो. काय म्हणतो आपण याला? प्रियन्स असं म्हणतो. या प्रियन्स म्हणजे घातक प्रोटीन्स जे आहेत, प्रथिने आहेत, त्याच्यामुळे मेंदूवरती परिणाम होतो आणि मेंदूवरचा हा घातक आजार असल्यामुळं याला आपण मॅड काऊ रोग, मॅड काऊ रोग असं दिलेलं आहे. बोवाइन स्पॉन्जिफॉर्म एन्सेफॉलोपॅथी या नावाने ह्याला ओळखलं जातं. हे बोवाइन आहे, स्पॉन्जिफॉर्म आहे, एन्सेफॅलोपॅथी आहे, हे BSE, याला एवढं मोठं नावाने कुणी म्हणत नाहीये, ह्याला BSE. हे कोणता आजार आहे तर BSE हा आजार आहे. हा कशामुळे होतो तर प्रियन्स या घटकांमुळे हा आजार व्हायला लागतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे भारतामध्ये सुद्धा हा तुम्हाला सांगायचं म्हणजे सरळ सरळ मानव आणि प्राणी, या मानव आणि जे काही प्राणी गाय वगैरे जे आहेत, पशु जे आहेत, मानव पशु, मानव असेल किंवा पशु असेल, ह्या दोघांनाही प्रभावित करणारा हा आजार आहे. हा मानवामध्ये नाही असं नाहीये, मानवामध्ये सुद्धा आजार आहे, परंतु या आजारावरती बऱ्यापैकी आपण नियंत्रण मिळवलेलं आहे असं आपण सांगू शकतो मित्रांनो. अशाच पद्धतीने आजचे हे 5 क्वेश्चन होते. हे 5 क्वेश्चन ज्यांना आवडलेत त्यांनी कृपया हे जे माझं टेलिग्राम आहे हे टेलिग्राम सगळ्यांनी जॉईन करावं. तुम्ही तुमच्या मित्रांना पण सांगा, हे टेलिग्राम ॲग्रिकल्चरचा एक विश्वसनीय तुमच्यासाठी ॲग्रिकल्चर क्षेत्रातलं एक महत्त्वाचं, फक्त आणि फक्त आपण ॲग्रीसाठीच जगतो, ॲग्रिकॉससाठीच जगतो, यामुळं तुम्हाला सांगतो हे टेलिग्राम तुम्ही जॉईन करा, हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरमधून भाऊ सगळ्या नोट्स वगैरे जे आहेत ना हे सगळ्यासाठी हे ॲप डाउनलोड करा, हे नक्की ॲप डाउनलोड करा, नक्की सबस्क्राईब करा, नक्की टेलिग्रामवरती मला भेटा, म्हणजे तुम्हाला सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत, अपडेट आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळत राहतील. यासाठी तुम्हाला मी परीक्षेसाठी पुढच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा उद्या भेटूया पुढच्या प्रश्नांसाठी, म्हणजे 21 नंबरचा प्रश्न नेमका काय आहे, कसा आहे, याच्यावरती आपण डिस्कशन करूया. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद. Okay, best luck.